AN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
आज दिनांक 24 डिसेंबर 2024 पेसा दिनानिमित्त नवाखेडा घोटी येथे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसभा सदस्य, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत पेसा दिन साजरा करण्यात आला. तेव्हा सदर कार्यक्रमास या ग्रामपंचायतीचे सरपंच सौ निर्मलाबाई माधवराव मेश्राम, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजीव सुरवसे उपसरपंच, नागोराव आत्राम पाटील, कृष्णा मेश्राम आदिवासी अध्यक्ष पेसा, माधवराव मेश्राम सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, देवरथ मुळेश्वर तंटामुक्ती अध्यक्ष, बालाजी आत्राम ग्रामपंचायत सदस्य, लक्ष्मण भवरे ग्रामपंचायत सदस्य, तुळशीराम मेश्राम, महाजन सोनेराव कुंभारे, राम मेश्राम आणि तसेच घोटी येथील ग्रामविकास अधिकारी श्री डॉक्टर DA Chavan व कृषी विभाग सुभाष गिरहे, तलाठी चौधरी साहेब, केंद्रप्रमुख श्री कोमलवार सर, मुख्याध्यापक बनवसकर सर, श्री मुख्याध्यापक कनकार सर, जाधव सर, पोस्टाचे आदित्य पवार, सेवाभावी संस्थेचे ऋषिकेश राठोड, सुरेखा येरमे, ग्रामसेविका रविनाथ नेताम हे उपस्थित होते. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. सत्कार समारंभानंतर श्री DA Chavan ग्रामविकास अधिकारी घोटी यांनी पेसा कायद्याचे सविस्तर मार्गदर्शन आणि आदिवासी समाजाच्या रूढी परंपरा, सामाजिक व धार्मिक प्रथा आणि सामूहिक साधनसंपत्तीचे परंपरागत व्यवस्थापन व्हावं यासाठी सुसंगतपणा यावा यासाठी गावाची ग्रामसभा यांना घटनात्मक दर्जा देण्यात आला आहे याविषयी मार्गदर्शन केलं. तदनंतर कुमारी आराध्या मेश्राम, देवरथ मुळेश्वर, जगदीश कोमरवर सर, कृष्णा मेश्राम, राम मेश्राम, ऋषिकेश राठोड, सुरेखा येरमे यांनी मनोगत व्यक्त केलं. नंतर कार्यक्रमाचे आभार श्री DA Chavan ग्रामविकास अधिकारी यांनी मानले. कार्यक्रमानंतर लगेच येथे खिचडीच्या स्वरूपात जेवणाची व्यवस्था करण्यात आली.
पासून आपण अशी शपथ घेऊया की उद्या येणारा आपला पेसा निधी, 5% जो निधी आहे पेसेचा, आपल्याला दरवर्षी येतो. आपल्या इथली लोकसंख्या फार कमी आहे. जर विचार केला तर आपल्या इथली जर लोकसंख्या नव्याखेड्याची 286च आहे 2011च्या जनगणनेनुसार. 2011च्या जनगणनेनुसार 269 घोटीची आहे, म्हणजे जवळपास 400 ते 500-600 मध्ये आहे. त्यामुळे आपल्याला अल्पसा निधी आपल्याला मिळतो, जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये वर्षाला मिळतो. या 2.5 ते 3 लाख रुपयामध्ये आपण आतापर्यंत फक्त भौतिक सुविधा देत आलो, पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, नालीची व्यवस्था असं न करता मला सर्वांच्या साक्षीने हे सांगायचं आहे, तुमचे जर सार्वजनिक विवाह असतील, तुमच्या रक्त तपासण्या असतील, तुमच्या गावामधले जे काही आज दुर्धर रोगांनी जे बिमार असतील लोक, अशांच्या सेवेला हा निधी कामी यावा आणि अशा लोकांच्या म्हणजे मानव डेव्हलपमेंट व्हावा या उद्देशानं आपण हा निधी वापरूया. आणि आता सर्वांच्या परवानगीनं बोलतो, जर त्यांनी मान्य असेल तर सांगावं, हा निधी आपण फक्त भौतिक विकासावर वापरू नये, यापुढे फक्त मानवाच्या कल्याणासाठीच आणि तेही आदिवासी पाड्यासाठीच वापरावा, आदिवासी लोकांसाठीच वापरावा. अशी मी आजच्या या पेसा दिनी आपल्याकडून एक आदेश घेतो आणि हेही बोलतो की पुढे याच्यामधला जे 5% निधी आहे आपण 5% राखून ठेवतो. 5% राखून ठेवत असताना अचानक कोणाला अटॅक आला, कोणाला म्हणजे कोणाला काय म्हणते कॅन्सर झाला, दुर्धर रोग आहे, आता त्याचं कुठेही काही भागत नाही, अशाला आपल्याला आपल्या या 5% निधीमधून अर्जंट सेवा, अर्जंट आपल्याला काहीतरी त्याला 5-50 हजार, 2,000, 3,000 देता यावं म्हणून एक स्वतंत्र आपण खातं उघडूया. आणि याच्यामधले जे 5% मधले 5% निधी आहे ही आदिवासींच्या जनकल्याणासाठी, त्यांच्या अचानक येणाऱ्या बिमारींसाठी आपण एक राखीव निधी म्हणून ठेवूया आजच्या दिवशी. आणि इथून पुढे जो आपला निधी येणार आहे हा निधी फक्त आणि फक्त मानव विकास म्हणूनच आपण वापरण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सर्वांच्या संमतीने आणि उद्या येणाऱ्या ग्रामसभेमध्ये सुद्धा हा ठराव आपण पास करूया आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये हा निधी आपण वापरूया. हा निधी येतो कशासाठी? या निधीचा उद्देश असा आहे, हा निधी खर्च करत असताना आपल्याला सरकारने भरपूर असा अधिकार दिलेला आहे. हा निधी जर तुम्ही स्वप्नामध्ये झोपले, समजा घरामध्ये जर विचार केला एखाद्या कामामुळे गावाचा विकास होतो, असा कोणताही GR नाही झोपलेल्या कामाला पैसे देणारा. पण आपला एकमेव पेसा कायदा असा आहे, जर तुम्ही म्हणले बाबा खरंच या गावामध्ये आम्हाला आता एखाद्या काय म्हणतात त्याला कुक्कुटपालनाची व्यवस्था करायची आहे किंवा एखादं जे वनोपज आहेत आपल्याकडे, जे जंगलामध्ये आपल्याकडे डिंक गोळा करणे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या जर गोळा करायच्या असं वाटलं, किंवा तेंदूपत्ता आपण गोळा करतो उन्हाळ्यामध्ये, जर तुम्हाला वाटलं तेंदूपत्ता ही ग्रामपंचायतनेच घ्यावं, ग्रामपंचायत म्हणजे तुम्ही, ग्रामपंचायत म्हणजे आम्ही नाही, तुम्ही घ्यावं, तुम्ही गोळा करावा. आणि असा एक टेंडर असतो आपल्याकडे, असा एक येणारा तो तेलंगणामधला माणूस असतो किंवा कोणी जो टेंडर घेत असेल आपल्या महाराष्ट्रामधला, त्याला त्याच्यासोबत आपण करार करून आपल्या इथं जे मुळे विकतो आपण, मुळे बांधलेले, त्या मुळ्याचे सुद्धा पैसे आपले काही प्रमाणात आपल्या स्वतःचे असतात.
ती आपल्या ग्रामपंचायतीला देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. हा पेसा अधिकाऱ्याचा फायदा आहे.
अहो, लवकर टाकलं तर बरं होतं. तर त्याच्या अंतर्गत इथं अधिकारी आलेले आहे, कार्यक्रम चालू आहे.
पेसा म्हणजे नुसता आपल्या गावामध्ये शांतता ठेवायची असेल, एखादा गुन्हा घडला असेल गावामध्ये, गावामध्ये मिटवण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला आहे.
टाका राव लवकर थोडे.
हा अधिकार पेसाला आहे. शांतता कमिटी म्हणून एखादा FIR जर करण्याच्या तयारीत आपल्या इथले PSI किंवा ASI असतील, ते त्यांनी या शांतता कमिटीला विचारल्याशिवाय कोणताही FIR वगैरे फाटत नाही. हा घटनात्मक दर्जा आपल्या ग्रामसभेला दिलेला आहे. एवढंच काय, गावामध्ये एखादे समजा उदाहरणार्थ आपल्या इथे एखादा व्यवसाय चालत असेल, व्यवसाय चालत असताना त्या व्यवसायामधून दोन पैसे लोक कमवत असतील आपल्या गावची, त्याला सपोर्ट करण्याचा, त्याला निधी देण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला आहे. हे सर्व अधिकार, एखादी बाजारपेठ पाहिजे असेल, एखाद्या बाजारपेठेसोबत आपल्याला करार करायचा असेल, आपल्या वस्तू, एक वस्तू आहे आपली, ही वस्तू आपल्याला बाहेर न्यायची असेल, याला कोणी घेत नाही असं तुम्हाला वाटत असेल, बाजारामध्ये करार करण्याचा अधिकार आपल्या ग्रामसभेला आहे. म्हणजे एवढा मोठा अधिकार, घटनात्मक दर्जा म्हणजे असा दर्जा की जेव्हा आपण एखादा ठराव लिहितो त्याला राष्ट्रपती साहेब सुद्धा खेरीज करत नाही, अशा पद्धतीचा दर्जा आपल्या सर्वसामान्य माणसाला या कायद्यांनी दिलेला आहे. म्हणून आपण एक साधे व्यक्तिमत्व नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सर्व लोकांना विनंती आहे की प्रत्येकाने ग्रामसभेला उपस्थित राहावं, ग्रामसभेमध्ये यावं. ग्रामसभेमध्ये तुमचे काही असू द्या, मोडके तोडके प्रश्न मांडावे. मोडक्या तोडक्या प्रश्नामध्येच आपला विकास आहे. एखाद्या माणसा असे बी असू शकते, असा एखादा व्यक्ती असू शकते जो की पुढे येत नाही, पण त्याच्यामध्ये बरचसं काही भरलेलं असते, बरचसं काही त्यांच्या कल्पना असतात. या कल्पना त्यांनी पुढे येऊन प्रत्येक ग्रामसभेला सांगायला पाहिजे. आज ही ग्रामसभा आपली आहे, ग्रामसभेमध्ये येणारे आम्ही नवीन नाही, तुमचेच आहोत आणि तुमच्यासाठीच आलेलो आहे आणि तुमच्यासाठी आम्हाला पगार मिळते आणि तुमच्यासाठी आम्हाला नेमलेला आहे. म्हणून कृपया प्रत्येक ग्रामसभेला मी असं आश्वासन देतो की आमचे सर्व या लेवलचे कर्मचारी आम्ही प्रत्येक ग्रामसभेला हजर राहू आणि प्रत्येकाच्या समस्या जसं की तुमचे सातबाराविषयी तलाठी साहेबांकडे असतील, माझ्याकडे गावाविषयी असतील, सरांकडे सरांची असतील, त्या सर्व समस्या तुम्हाला एका स्टेजवर मांडता याव्या. म्हणून आम्ही सर्व प्रत्येक ग्रामसभेला येत राहू आणि तुम्ही तुमच्या काही समस्या असतील ग्रामसभेला फक्त एवढंच, राजकारण किंवा हेवा दावा न करता सोज्वळ मनानं आमच्याकडे एखादी गोष्ट मांडा, खरंच त्याला न्याय देण्याचा आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी प्रयत्न करू. आणि याही पुढे आपला असा विचार आहे, येणाऱ्या आपल्या पेसा निधीमधून आपल्या गावामध्ये एक स्टॉल तयार करायचा आहे, एक आपल्या गावामध्ये एक मोठं शिबिर ठेवायचं आहे. त्या शिबिरमध्ये असं होईल, आपल्या गावामध्ये जे काही महिला असतील त्या प्रत्येक महिलाचे बचत गट आहेत आपल्यामध्ये. मग आपल्या पेसा म्हणजे कोण, नुसता आदिवासी समाज नाही, पेसा म्हणजे आपला पूर्ण घोटी परिसर, घोटीमध्ये नवाखेडा आला, दत्तनगर आलं, लहान घोटी आली, भीमनगर आलं, सर्व हे पेसामधले लोक आहोत आपण, पेसाच्या बाहेरचे नाही. पण विकास कोणाचा करायचा आहे? रूढी परंपरेचा. पण याच्यामध्ये कोण राहतो? पेसा. आता मी पेसा गावाला आहो म्हणजे मला वेगळा दर्जा आहे, मी वेगळ्या दर्जाचा माणूस आहो. मला पेसा पेसा म्हणून माझी बदली सुद्धा होत नाही. म्हणजे बघा किती मोठा पॉवर आहे याच्यामध्ये. या पेसा कायद्यामध्ये इतका मोठा.